बॉलिवूड अभिनेता सलमान खान याच्या वांद्रे येथील घराबाहेर गोळीबार झाला होता. या घटनेनंतर राज्यासह देशात एकच खळबळ उडाली आहे. त्यानंतर या घटनेला राजकीय वळण देण्याचाही प्रयत्न केला गेला. सलमान खानच्या चाहत्याकडून दबाव सुरू झाला. अशातच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सलमानच्या घरी जाऊन त्याची भेट घेतली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सलमानच्या कुटुंबियांना धीर दिला, तसेच आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल असं आश्वासनही दिलं. पण एकनाथ शिंदे जिथे गोळीबार झाला तिथे सगळीकडे जातात असाही प्रश्न चर्चेत आहे. तर खरंच शिंदे यांनी घेतलेल्या या भेटीमागे काय असू शकतं हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी अदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत महाराष्ट्र भूमी. सलमान खानच्या घरावर गोळीबार झाल्यानंतर लगेच मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांना फोन करून सलमानच्या घराबाहेरील सुरक्षा वाढवण्याचे आदेश दिले होते. शिवाय घटनेच्या दिवशीच मुख्यमंत्र्यांनी फोन करून सलमानची चौकशीही केली होती. दरम्यान एका फेसबुक अकाउंटवरून एका व्यक्तीने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली होती. तो लॉरेन्स bishnoi चा भाऊ असल्याचं समोर आलं होतं. तर मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने तपासादरम्यान गोळीबार करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. आरोपी हे bishnoi गँगचे असल्याचं बोलल्या जात आहे. आता यामध्ये शिंदे यांनी घरी जाऊन भेट घेण्यामागे मुख्य तीन कारणे असल्याचं बोलल्या जाते. त्यातलं पहिलं कारण म्हणजे धडाकेबाज मुख्यमंत्री ही इमेज बिल्ड करणं. आता सलमानच्या घरी भेट दिल्यानंतर माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले होते की हा महाराष्ट्र आहे, ही मुंबई आहे, इथे कुठलीही गँग नसून पूर्ण अंडरवर्ल्ड संपलं आहे. आम्ही bishnoi ला खतम करू, पुन्हा कोणीही असा हल्ला करण्याची हिंमत करणार नाही, अशी कारवाई करू असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला. तसेच इथे मुंबई पोलीस आहेत, हा महाराष्ट्र आहे, इथे कोणाचीही दादागिरी आम्ही चालू देणार नाही असं वक्तव्य करून त्यांनी लगेच ॲक्शन घेणारे मुख्यमंत्री म्हणून आपली इमेज बिल्ड केली आहे. यातलं दुसरं कारण म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने सलमानच्या चाहत्यांचा पाठिंबा मिळवणं. सलमान खान हा मेगास्टार आहे, त्याचा चाहता वर्ग खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतो. कारण शिंदे असंही म्हणतात की सलमान खान तर आमचा खूप मोठा फिल्म स्टार आहे, त्याच्या कुटुंबाची जबाबदारी आमची आहे, अशी कुणाचीही गँग इथे चालणार नाही. ज्यांना पकडले त्यांचा तपास सुरू आहे, तळापर्यंत तपास होईल, आरोपींवर कारवाई केली जाईल, नागरिकांची सुरक्षा करणं हे आमचं काम असून आम्ही ते काम करणार असं मुख्यमंत्री बोलले. म्हणजेच यामुळे सलमानचा जो चाहता वर्ग नाराज होता त्यांना शांत करण्याचा आणि त्यांच्या मनात आपल्या सरकारबद्दल सकारात्मक भावना निर्माण करण्याचं काम शिंदे यांनी केलं असल्याचं बोललं जात आहे. यातलं तिसरं कारण म्हणजे उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी हलक्यात घेतलेली गोष्ट शिंदेंनी सिरियसली घेऊन फडणवीस यांना अप्रत्यक्ष उत्तर दिलं आणि आपण त्यांच्यापेक्षा संवेदनशील मुख्यमंत्री आहोत असा अप्रत्यक्ष संदेश दिलाय. यामागची गोष्ट अशी की अनमोल bishnoi नावाच्या फेसबुक अकाउंटद्वारे एका व्यक्तीने सलमानच्या घरावरील गोळीबाराची जबाबदारी स्वीकारली होती. या फेसबुक पोस्टद्वारे सलमानला पुन्हा एकदा धमकी देण्यात आली होती. या फेसबुक पोस्टमध्ये लिहिलं होतं की सलमान हा तर फक्त ट्रेलर आहे, आम्ही हे काम केलं कारण तुला आमची ताकद समजावी.
आता आणखी परीक्षा घेऊ नकोस, ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग आहे. शिवाय पुढच्या वेळी रिकाम्या घरावर गोळ्या चालणार नाहीत, अशी धमकी फेसबुक पोस्टद्वारे देण्यात आली होती. या अनुषंगाने शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण केला होता. त्याबद्दल उत्तर देताना फडणवीस म्हणाले होते की झालेल्या हल्ल्याचा पोलीस तपास करीत आहेत. या घटनेवरून विरोधकांकडून ज्या प्रकारे राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडल्याची टीका केली जात आहे ती योग्य नाही. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर जयंत पाटील हे नैराश्यात गेलेले आहेत, त्यामुळे ते काहीही बोलतायत, ते मनावर घेऊ नका. जयंत पाटील यांनी केलेले वक्तव्य फारसे गांभीर्याने घेण्याची गरज नाही असे फडणवीस म्हणाले होते. त्याला प्रतिउत्तर देताना जयंत पाटील म्हणाले होते की जर याला गांभीर्याने घ्यायचं नाही, यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत नसेल तर त्या गुंडांनी घरात जाऊन गोळ्या मारायची सरकार वाट पाहत आहे का, असा प्रश्न उपस्थित केला होता. आता साहजिकच फडणवीस यांनी दिलेलं उत्तर आणि शिंदे यांनी प्रत्यक्ष जाऊन सलमानची भेट घेणं यातून एक प्रकारे फडणवीस यांनाच उत्तर दिले अशी चर्चा सुरू आहे. या घडामोडीबाबत आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.